का हो कारभारीन?
काय नाही, चाललंय की आता गौरायचं सामान काढून ठेवायचं, काय पुढच्या वर्षीच गौराय.
काय लागा पाहुणे बाईंना एवढं लवकर तुम्ही नव्हतं सोडायला पाहिजे लागा.
आता तर विसर्जन करावंच लागतं महाराज, नाही विसर्जन करून चालत नाही.
हा
हा
ह्याच पाहुणे बाई खरं दहा बारा दिवस पंधरा दिवस यायला पाहिजे त्या.
आता गणपती असतात की दहा दिवस.
गणपती संकटी जायला पाहिजे त्या ग. काय शास्त्र असेल ग
नाही नाही, गणपती आधी येतो म्हणजे दोन दिवस आधी बसतो तर गणपती आहे का नाही ते आणाय गेलेला असतं गौरायाला.
लय. हम्म
गौराया दोन तीन दिवस राहते म्हणजे बघू पाचव्या दिवशीच खरं गौरायचं विसर्जन होतं गणपतीचं.
आमचा महत्वाचं म्हणजे गौराईंचं आम्ही पहिलंच वर्ष आमचं आहे बरं का. तुम्ही वय काय म्हण कमेंट करा बरं का, पण पहिलंच वर्ष असल्यामुळे आम्ही साध्या पद्धती बसवले त्या.
एकदम साध्या पहिल्यांदा बसवतात
हां, पुढल्या वर्षी आम्ही त्याला म्हणजे गौराईंचं आणि गणपतीचं आम्ही आताच आपल्यास तुम्हाला सांगतो, गणपतीचं पुढल्या वर्षी आम्ही करणार आहे नियोजन.
डेकोरेशन बाकी सगळं असतं. पुढच्या वर्षी नाही त्याच्या पुढच्या वर्षी नियोजन अजून नाही,
नाही, आणि गणपतीला एकच म्हणणार, गणपती जो पण तुम्ही आम्हाला गणपती देत नाही तो पण तुम्ही आमच्या घरात जायचं नाही.
दिल्यावर जाणार
हां, मग तिसऱ्या वर्षा पण ठेवते ती गणपती,
नाही, गेल्यावर दिल्यावर ठेवलं काय बसवणार नाही परत.
मग बसवायचं तरी काय काय करायचं मग गणपतीच्या मानत नसल्यावर
काय नसते माणसं गणपती आल्यावर बसवते, ती गणपती येत नाही तर पण बसवायचं नाही, असं नाही.
कसा नाही नाही आपल्याला लक्ष्मी दिदी, आपण लक्ष्मी दोन्ही बसवले, दोन लक्ष्मी आपल्या झाले.
पुढच्या वर्षी नाही बसवायचं, दोन दिल्या मग दोन बसवले.
हम्म आता बसवलेच तर आपण सांग.
ही बाहेर कशी टाकली
आईने गाडी कोणाला काय कोणाला काय करशील बाई, ऐ दावा बांधून उलट टाकून मारते कोणाला. हा असं म्हणून काय झालंय, वाईट वाटतंय बरं का. दोन दिवस लय सेवा करा मिळली आम्हाला, फळं बी तीन ठुली, स्वर आल्यावर खायला म्हणजे मला काय दिली साधी पद्धत. आपलं कसं आहे, आम्हाला हे व्हिडिओ पूर्ण बघायला गावलं, आम्ही कसं केलं कसं काय.
तसं नाही,
हां, पुढल्या वर्षी टकाटक करणार आहे, लायटिंग बिटिंग खेळून गणपतीमध्ये बसवून.
मस्त असं डेकोरेशन करून.
हम्म आता आज आज तर पाहुणे बाय आमच्या हो का कसं विदाय केली बाग, अशी करतीत ना, अशी विदाय करतीत बाग.
हम्म विसर्जन.
हसऱ्या गौऱ्या त्या आणि आमच्या मामीने दिल त्या, मामीने सामान आणलं होतं भरपूर.
हम्म साड्या बी त्यांनीच आणलेल्या.
त्यांनी म्हणजे त्यांनी नियोजन केलं होतं सगळं आणून द्यायचं, बॉडी ही सगळं काय असेल ती. पण म्हणलं कसं आहे, पहिलंच वर्ष आहे, साधंच आपलं बसू, मग परत पुढं.
हम्म मग काय एकदम भारी आहे. दोन चार दिवस आधी हे अचानक ठरलं, रात्रीचं तर ठरलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी आणून दिल्या बस.
हां
त्यांना बी अचानक सांगितल्यामुळं त्या म्हणल्या आधी सांगितलं होतं स्टँड वगैरे सगळं आणून दिलं असतं गळ्यातली, पण आमचं अचानक ठरलं ना.
नाही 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 होतं बाकी सामान गळ्यातलं हे सगळं होतं.
नाही त्यांचं बी द्यायला लागतं ना.
होय का?
हो त्यांचं पण देतात ते पण.
नाही त्यांना सांगता आपलं सांगितलं की साधंच बसवायचं आहे, त्यामुळं आणा या घेऊन. मग त्यांचा पाहुणचार केला, फुल पोशाख.
हो
हम्म? ते काय व्हिडिओ नाही काढला, कारण का माहिती का, व्हिडिओ कुठलाच काढला नाही, फक्त व्हिडिओ काढला शॉर्ट व्हिडिओ आणि तो गाण्या टाकलेला इंस्टाग्रामला फेसबुकला, एवढंच केलं होतं.
हम्म.
यूट्यूबला काय टाकला नाही बरं का, टाकायला गावलं नाही. काय झालं कर्मानच भकास वाटतंय आज.
मला वाटते.
मग काय मस्त जागा केली ती बघा इथं. पहिली रूम आपली हीच होती. सगळं लेवल करून कोबा हे करून घेतला बघा ह्याला टकाटकमध्ये. आणि म्हणलं आता हा इथंच बसवायची. आई म्हणली इथंच बसवा. ज्वारी आणि तांदूळ.
हम्म.
आता ह्याचं काय करायचं ग?
कशाच?
ही कटक
हा ठेवायचं तसे बाहेर, मग काय करायचं पुढच्या वर्षी जात त्याचं काय.
नाही नाही पुढल्या वर्षी उपयोगीच येणार नाही.
नाही ना, पुढल्या वर्षी दुसरं करायचं आपण.
हां पुढल्या वर्षी काय करू माहिती आहे का, आपण बघूया अगोदर कशा कशा बसवते ती, काय वापरते ती, कशा बसवते ती, आहे का नाही.
नियोजन. हम्म.
वाईट वाटतंय पण अगं, तीन दिवस मी घराने हल्लो नव्हतो सकाळ संध्याकाळी इथनी.
तर लक्ष्मीला हे करून ठेवत नाही ती होय.
हम्म अ, ती गाईला चार.
कोंडून ठेवत नाही. गेलच ते.
हम्म मारलं काय? जा फुडवायचं नाही होई. मी म्हणतोय जा फुडवायचं.
तोरण ठेवायचं काढून पावसानं खराब होत.
हा हो महत्वाचं म्हणजे एक तुम्हाला दाखवायचंय रक्षाबंधनला ताट. ताईंचं तोरण काय तोरण दिलं, कसलं तोरण भारी बाई आहे का नाही ग?
एकदम मस्त.
हम्म हे तोरण दिलं तर राख्या तोरण आणि ताट. हे कुठून आलं माहिती आहे का? लंडनवरून डायरेक्ट आलं. तुम्हाला ते व्हिडिओ मला वाटतं दाखवला असेल किंवा नाही दाखवलं मी, आहे का नाही ग?
नाही.
तर त्या ताईने राख्या दोन पाठवलेल्या, एक हिला आणि एक मला पाठवलेली, पण त्यावेळेस ही तर नव्हती.
काटे कुठे
हा
काटे तर ठेवते की नाही लागले तर
हम्म नसून नीट ठेव.
ते सुतळे
हे असं ठेवा, कशाला ठोकाय होते ते, पण टाकून देऊ ना कुठं.
सुतळे होते रे परत. नाही तिथं सुतळ्या होते रे परत जुगाड.
हम्म एका साईड ठेवा, असं असं ठेव. हम्म बॉडी त्यांची आहे का नाही ग? साधं आपलं केलं तर झालं ठेवून. हा
हम्म.
गवराय धमकी पुट काढून दे. हसरे गौरा येते, हसरे येते का नाही बागी, किती भारी गौरा येते. ताट दाव ग ताईंचं ताट. हो हे ताट होतं एकदम पॅकिंग होऊन आलं, लय भारी आलं. काय काय ताट ताट आलं माहिती आहे का? राख्या दोन आलते, ती बी राख्या तशीच येते तोरण आणि ही लय भारी.
आणि ते तोरण. हम्म. आणि
Thank you ताई बरं का.
हम्म.
आता ताई काय गावाला ते काय माहित मोडलं काय तुम्ही ती.
नाही
ताई म्हणले आता पुण्याला आले का नाही येतो म्हणले इकडे, मग त्यांना साडी मस्तपैकी घ्यायची, कारण आमच्या मानलेल्या मानलेल्या बहीण आहेत आमच्या, ती गुरु बहीण आहे ती आमच्या ती, हे का नाही.
तो का स्टेप बाय स्टेप पॅटर्न आहे. हम्म.
तर पाच पाच बायकांनी आल- मी गेलो तू फलटणला, ती काही आणायला मसाला सामान, खडा मसाला गरम मसाला घेऊन आलो.
त्यांनी उठून
तर ह्यांनी उठवलं म्हणजे ग- आज पाच बायका गोळा करून तयारीच केली ह्यांनी.
आणि ते हे ताट घेतलं जेवायला.
आता ही आता गौरा आहे का ना, हाय तशा ठेवू कागद आहेत बघ, ड्रावर मध्ये कागद ठेवलाय मी.
पण हे काय करत तयारी ठेवायला लागलं.
नाही ते पण सोड लागत असेल.
काय?
तांदूळ राहून दे की, तांदळाचा भात करा
हम्म, बरं.
आयले सर आणि ते बाकीचं करा मग. हा
हे जागे ठेवून त्याला.
हम्म चुड काय काय बघ घेतलंय.
साखर देऊ का खायला? नको थोडं वाटीच.
हम्म.